नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड दूधगंगा नदीकाठी असलेल्या मल्लिकार्जुन महादेव मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येत असून नुकताच मान्यवरांच्या हस्ते मंदिराचा स्लॅबभरणी शुभारंभ रविवारी पार पडला. कार्यक्रमास चिकोडी चरमूर्ती मठाचे संपादन महास्वामी यांचे दिव्य सानिध्य तर प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषद सदस्य प्रकाश हुकेरी उपस्थित होते. प्रारंभी सुजाता मारुती केरुरे दाम्पत्याच्या हस्ते मंदिरात महाभिषेक घालण्यात आला. त्यानंतर विठ्ठल मंदिरापासून महादेव मंदिरापर्यंत सवाद्यासह गावातील सुवासिनींचा गारवा दुर्डीचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर चिकोडी चरमूर्ती मठाचे संपादन महास्वामींच्या हस्ते विधिवत पूजा करून मंदिराच्या स्लॅब भरणीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला चालना देण्यात आली. यावेळी बोलताना विधान परिषद सदस्य प्रकाश हुकेरी म्हणाले, दूधगंगा नदीकाठी असणाऱ्या मलिकवाड येथील मल्लिकार्जुन मंदिरासाठी आमदार गणेश हुकेरी यांच्या विशेष प्रयत्नातून यापूर्वी पाच लाख रुपये निधी देण्यात आला आहे. तसेच पुढील कामकाजासाठी पस्तीस लाख रुपयांचा अतिरिक्त निधी मंजूर करण्यात आला असून लवकरच टेंडर प्रक्रिया पूर्ण करून सदरचा निधी वितरित करण्यात येणार आहे. मंदिर समितीचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील यांनी मल्लिकार्जुन महादेव मंदिराच्या कामकाजाचा आढावा घेत मलिकवाड दूधगंगा नदीकाठी नव्याने जीर्णोद्धार करण्यात येत असलेल्या मल्लिकार्जुन मंदिराच्या बांधकामामुळे मलिकवाडच्या सौंदर्यात भर पडणार असल्याचे सांगितले. दरम्यान महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. व्यासपीठावर गुरुदत्त शुगर्सचे संचालक बाळासाहेब पाटील, सी बी कोरे कारखान्याचे संचालक ए ए इंगळे, मल्लिकार्जुन पतसंस्थेचे चेअरमन अण्णासाहेब इंगळे, ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, उपाध्यक्ष संभाजी पाटील, अनिता लक्कोळे, मंदिर समितीचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील, निलंबिका प्रकाश हुकेरी, स्वप्नाली गणेश हुकेरी, मंदिर समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन चंद्रकांत शिरोळे यांनी तर एम जी संगपाळ यांनी आभार मानले. मलिकवाड येथे नूतन पूल वजा बंधाऱ्यासाठी चार कोटींचा निधी कर्नाटक महाराष्ट्राला जोडणाऱ्या मलिकवाड दत्तवाड बंधाऱ्याची दुरावस्था लक्षात घेऊन येथे नूतन पूल वजा बंधारा निर्माण करण्यासाठी चार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. याची टेंडर प्रक्रिया ही पूर्ण झाली असून लवकरच येथे कामकाज सुरू करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचेही आमदार प्रकाश हुक्केरी यांनी यावेळी सांगितले. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.